तर चला आता थेट आमची मुंबईला भेट होईल. मुंबईला गेल्यावरती
थेट मुंबईला भेट.
मुंबईला भेट.
असा असा राहिला नाही एक आता.
चला.
हा, असा असा काढ आणि तो मला पाठव व्हिडिओ त्यात ऍड करायला.
बरं. हा हा.
हम्म, असं. दीदी धर ना, दीदी पकड ना.
हा ना.
ते दोघंच आणलंय.
तर कोण
ओ हो हो.
नको देऊ कुठं.
आता ते हिंडल्याशिवाय वेदांत
होतं पण ते नाही कुठलं गेलं.
माझा व्हिडिओ काढ. येतो नाही तर तुम्हीच या आता मुंबईला. पूजा असेल ना घराची तवा. हम्म?
चला जावा. कृषी बस पाणी.
चल
प्रांजलला जायचंय का बारामतीला? न्या न्या जा तिला.
चल दीदी, चल चल चल.
जा प्रांजल.
बॅग घेतली का दोन्ही? बाय बाय काकू.
बाय काकू, ए बाय प्लीज.
वेदांत, बॅग एक आतमध्येच आहे, बारकीवाली. कुशाल जाऊन थांबायचं.
शीतलला घालून रुपाली घातली. रुपाली, तू पण जा.
ओके ताई, जा पटकन.
हा
चालली होती ही राहते.
नाही, मग ते त्यांना गाडी परत हे
लगेच रिक्षात नाही जाते.
त्यांना गाडी भेटल्यावर मग ते जातील, मग आपण पाठवून जाऊ.
Bye uncle.
Bye दीदी.
चला.
दीदी आता परत
निदान.
येतो.
चल, पप्पा कुठे? पप्पा कुठे?
Bye bye.
Bye.
ये मग आता कधी?
Bye bye.
Nitin बसला का?
नाही ना, आत्ताच आहे.
पाणी बसली का जा.
वेदांत.
कसं बसलाय तो दादा?
गेले.
मी त्याला बोललो लगेच या, म्हणजे हे भाऊ पण जायचे.
रिक्षा येईन ना आता माघारी, कशाला दुसरी बसायची?
हाय.
हा, दुसरी कशाला?
चला, ताई ते गेले, आता आम्ही जायचंय आम्हाला. तर कसे दोन दिवस गेले काही समजलं पण नाही. दोन दिवस एकत्र राहिलो, आता गेले सर्वजण आपापल्या ते त्यांच्या माहेरी जाणार. आता मी नगरला जाणार. तर आता आवरले, रिक्षावाला रिक्षा बंद होते, सगळे गावाला गेलेत आपापल्या. तर त्याच्यामुळं आता ते परत रिटर्न येणार आहेत.
आता काय टिक्का लावून कपाळाला.
ये पिशा, काय टीका लावतो.
कुसुकारी लय डार्क दिसतंय.
राहू दे की आजच्या दिवस.
ना.
मग जा ना मग काय दे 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 बाय चल.
प्रिशा.
आणि जपून ने मुली तुला.
चेन उघडत. जा हा.
आणि तिला कुठं वर राहायला उठत
प्रांजल.
बाय.
जा, ये हा परत.
हम्म, परत येईन पुढच्या दिवाळीला येईन.
नाही, ती दरवाजाच्या आतच.
पळत इकडं तिकडं.
हा हा.
पोरींना व्यवस्थित हा.
हा चालू चप्पल घातली.
हा.
हा
येऊ काय? हा येऊ का?
प्रांजल, चल.
हम्म? हम्म. मामा बस बस का? ए मम्मी.
हा बघावं लागतं गाड्या व्यवस्थित. तर चला आता आता नाही बसू शकत, पोरीला कुठे ठेवायचं?
हो.
हो
सरक.
हो नाही बसणार जागा. आत्ताच आम्ही आलोय नगरला. तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. काय मम्मी कसं चाललंय? मम्मीची तब्येत बरं चाललंय.
काय नाही, बरं चाललंय. हम्म.
अखे काय दिसतंय लिपस्टिक लावल्यावर? फिल्टर आहे, थांब मी बदलते फिल्टर.
अरे देवा, काय लिपस्टिक लावली.
ठीक आहे.
बघ तुझ्या हॉटेल बघ दिसते फिल्टर लिपस्टिक लावल्यावर.
मम्मा
परत मला कमेंट करते, लिपस्टिक लावलं परत कमेंट येईन बाई.
दाखव दाखव.
ताई म्हणते मावशी लिपस्टिक लावली.
मम्मा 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 ठीक आहे जेवण.
ते अगं तसं काहीतरी पुरी काही करतात कॅमेऱ्यात जाऊन. हा दे मम्मी तुला जेवायला.
धर बाबू.
तर असं दिसतंय लगेच फिल्टर बदलतंय.
आले रुपाली आत्ताच आले माहेरला, तर जेवायची
वाव किती भारी आहे.
थांबा मला फिल्टर बदलू द्या मग बोलते.
तयारी चालली. कशा देत?
आई किती भारी आहे.
हा मस्त आहे.
तर असं चाललंय.
मग आता उद्या बनव.
काय बनवते मम्मी आज?
काय नाही, प्रांजलला चिवडा देते खायला.
चिवडा.
आले फराळाचं बाहेरून.
येस.
धर धर बाई.
तर आता चाललंय, आता चालू आहे आम्ही आता जेवण करायचंय आणि बटाट्याची चटणी आता मस्त जेवायला.
चपात्या, बटाट्या चटणी.
वहिनीने बटाट्याची चटणी केली ती, आता जेवायचंय. चला जेवायला.
चला मुलींना जेवाय मग. आता मी तर मागच्या व्हिडिओमध्ये म्हणले होते, दिवाळी सण असला ना सगळ्यांनी माणसं आम्हाला तिखट द्या तिखट द्या, मग हे गोड कुणी खायचं.
हा
तर आज बटाट्या चटणी आणि चपातीचं बेत आहे. रुपाली ताई आली तर मी पण जेवण नव्हतं केलं, तर म्हटलं जेवूया आता थोडंसं.
चला जेवायला. चला जेवते.
चला तर मग.
वहिनींना बोलवते, वहिनींना जेवायचंय का? हे काय कोणतं फिल्टर आहे ते मला काय कळलंच. पोरी काही करतात. ताई कसे असते खालते.
आता आम्ही चाललोय पाणीपुरी खायला.
हिला मुंबई हिला नगरलाच राहू दे. इथं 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 शाळा हिला पाठव तिथं.
हा
इथं श्रीशाला ना नगरलाच राहू दे, त्या शाळेत नेऊन
हा नाही नाही, मुंबईला जा जा बाई तुमच्या मुंबईला काय आम्ही इथं नगर.
ते कसं रडतंय, नगरला जायचं जायचं म्हटलं. नाही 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 नाही
तुमच्या मुंबईपेक्षा आमच्या आमचं नगर किती ग भारी आहे.
प्रांजल तू का चिडवती?
होय, तुमच्या न मुंबईला पन्नास रुपयाला भाजी असली ना, आमच्या नगरला पंचवीसला असती.
तर आता आम्ही चाललोय. हा स्वस्त आहे.
मग आमचं नगर उपाशी मरू देत नाही. कुणी या नगरमध्ये पोट भरून खाते, पोट भरीत राहते.
हम्म तर आता
आणि प्रिशामध्ये मला राहायचं नगरला. वा ग वा,
वहिनी आहेत पुढं, वहिनी पडला. चाललंय पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायला.
चला वहिनींना जायचं उद्या, म्हटलं चला आज आपण मस्त पाणीपुरी पार्टी करू. तर जातो आता आम्ही.
वा ग वा, नगरलाच जा लागले.
व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत नक्की बघा.
बघा हे कमाल म्हणजे दिवाण काय करायचं पुरीला खायला तर.
त्यांना ना काय भाजी बनव ए वन प्लस आई
अजून ना अजून निघतोय निघतोय.
लांब लांब करायचं, लांब सकाळ लांब.
लगेच.
रील्स काय ना काय प्रांजलची.